नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. MahaTransco Maharashtra State Electricity Transmission Company Limited यांच्यामार्फत घेण्यात येणारी पब्लिक रिलेशन्स ऑफिसर ही जी भरती आहे ही रद्द करण्यात आलेली आहे. याबद्दलची अधिकृत जी माहिती आहे ती जारी करण्यात आलेली आहे महाट्रान्सकोकडून. पाहू शकता, उपजनसंपर्क अधिकारी पदे भरण्यासाठी एकोणतीस जून दोन हजार बावीस रोजी जाहिरात क्रमांक बारा दोन हजार बावीस प्रकाशित झाली होती. सदर जाहिरातीतील उपजनसंपर्क अधिकारी पदाची भरती प्रक्रिया प्रशासकीय कारणास्तव रद्द करण्यात आली आहे आणि अर्जदाराने भरलेले अर्ज शुल्क परत केले जाणार आहे. त्यांच्या बँक खात्यात हे जमा केले जाणार आहे. उमेदवारांनी यासाठी नऊ जून दोन हजार चोवीसपर्यंत शुल्काचा परतावा मागण्यासाठी म्हणजे अर्ज भरलेल्याची फी आहे परत मागण्यासाठी जो मेल I D देण्यात आलेला आहे या मेल I डीवर मुख्य महाव्यवस्थापक एच आर यांना नमुने म्हणजे अर्ज फॉर्मॅट जो देण्यात आलेला आहे तो फॉर्मॅट भरून विनंती करायची आहे. डिटेलमध्ये पाहू शकता, इथे जे देण्यात आलेलं आहे cancellation of selection for the post of deputy public relations officer यानुसार रिक्वायरमेंट प्रोसेस होती post deputy public relations officer against advertisement stand cancel administrative ground म्हणजे कॅन्सल करण्यात आलेली आहे. यानंतर ॲप्लिकेशन जे आहे पेड केलेले ॲप्लिकंट जे आहेत उमेदवार जे आहेत त्यांना त्यांच्या अर्जाची फी परत दिली जाणार आहे. यासाठी पाहू शकता मेल I D देण्यात आलेला आहे. या मेल I डीवर हा जो अर्जाचा फॉर्मॅट आहे हा अर्जाचा फॉर्मॅट डिटेलमध्ये फिल आउट करून इथे पाहू शकता उमेदवाराचं नाव आहे, अप्लाय केलेली पोस्टचं नाव, कॅटेगरी, डिटेल्स ऑफ एक्झामिनेशन म्हणजे पेमेंट केलेल्याची डिटेल्स, डेट आहे, फीस पेड, त्याच्यानंतर तुमचं bank account number, branch name, account holder name, I F S C code इत्यादी. त्यानंतर इथे सिग्नेचर, अशा पद्धतीने ही डिटेल्स सगळी माहिती भरून पाठवायची आहे या मेल I डीवर. या भरतीसाठी रद्द झालेले जे उमेदवार आहेत अर्ज केलेले त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे. भरती रद्द झालेली आहे आणि त्याच्यासाठी जो परीक्षा शुल्क आहे ते परत भेटणार आहे, त्यासाठी डिटेलमध्ये माहिती देण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.